नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही लाव माशांका परत एकदा. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघला असाल आपल्या क कांडाळी आणि टोपात मासे भेटलेले. तर आज स्पेशल ऊन एकदम कडक होता, त्याच्यामुळे म्हटलं आज टोप लावूया आणि बघूया आपल्या किती मासे भेटतात ते. तर मित्रांनो, आम्ही आज टोप लावसाठी आणि आपल्यासोबत हा मंदार आणि वेदांत. त्या दिवशीचे काका आणि विजवादा मुंबईत गेलो, काका पण मुंबईत गेले. तर मित्रांनो, काकांकडेच कांडाळा आणि काकांची कांडाळ घेऊन आम्ही येतो. तर काका मुंबईत गेल्यामुळं काय कांडाळ भेटली नाही, म्हणून आम्ही खास टोप लावसाठी लाव. तर मित्रांनो, बघूया आपल्या किती मासे भेटतात ते. चला तर मित्रांनो, पोहोचला आमच्या स्पॉट का. हे बघा मित्रांनो, मासं बघा कसलं. वेदांत हय हयच लाव को, हे बघ, हय ऊन ना, हयच लाव को, हय ते बघ किती मासं जमलं. का मित्रांनो मासं तुमका अंडर वॉटर शॉट दाखवलेच तर पण नको. <laughs> काय रे वेदांत, अंडर वॉटर भागात पडा आमका. आमच्याकडं गोप्रो नाही आहे, आमच्याकडं मोबाईलवर आम्ही व्हिडिओ काढतो.
हो,
हा मस्तच होत रे मासं,
म्हणजे
लय भारी.
विषय आहे काय, विषय आहे काय
हा वेदांत, दोन शब्द, आज किती भेटते तुका असं वाटता?
की ते आपल्यावर थोडी आहे.
मग माशांवर हा <laughs> त्यांका सांगूया भुतू जावा म्हणून, आम्ही परत तुमका सोडू
हा, त्यांका जेवढी भूक लागली असतात तेवढे ते जातील.
होय ना. चल मग टोप बनव. आपलं टोप रेडी आहे. तर थोडासा फरसाण टाकूया याच्यात. हे बघा, थोडा फरसाण टाकूया वासात. आणि थोडं दिवाळीचं उरलेलं आपल्या तुळशी लग्नाचं उरलेलं हे पोह आणि मस्तपैकी त्याच्यात पार्लेची बिस्किट टाकूया चुरो करून.
चायची कमी राहुली फक्त रे, चायची.
चहा चाय बनवून आणू होती ना.
हा,
ते मेल्या बिस्किटा माशांका आणला आपण, चाय का आणलं, चाय पिऊसाठी इलाव नाही.
अरे माशांची चायची सोय होती सगळी, फरसान, पाव, बिस्किटा.
तर मित्रांनो, आपलं या मिश्रण तयार झालं आहे बघा. आता आपलो फडको हम्म फडक्याक बांधूया. हे पोरा मासं मरून दे तू आमच्या इकडे इकडे आधी. मंदार पिशवीत मासं पकडता मित्रांनो. एक बारका फातकू धरला ना सुद्धा. हम्म मित्रांनो आम्ही रेडीमेडच सगळा आणला. <laughs> आमच्या फडक्याक आधीच भोका. मंदार जरा पाणी घे, पाणी घेऊन तयारीत राहू. घे. अरे भाजले मेल्या, परत कांडा पेटवते. पाणी आण पटकन, अवसर मेल्या फडको जायलो. बस झालं, बस ना एवढं बोलवेदा
बस.
ऑफ झालो. त्या दिवशी मासं पळालं होतं होय ना,
हम्म.
बस झालं. मित्रांनो आपला डबा टोप तयार आहे, हे बघा दाखव रे. मित्रांनो टोप तयार केलाय, आता आपण लावूया. चला
तर मित्रांनो ह्यो इकडनं यश येता आणि आपलो जो टोप लावचो तो हय लावणार तो येता इकडनं.
बरोबर पाणी अरे
मग काय झाला?
हे लावूया ना,
हा तर मित्रांनो माशांका टोप दिसोक नको म्हणून खड्डो खणून लावचो असता.
मग मासं जास्ती जातात टोपात.
हा
ही ट्रिक असतात ती टोप लावची. आणि रेव्यात टोप लावलास ना तर टोप टोपात मासं जरा जास्ती जातात. हे बघा किती किती इलं बघा वर. हे बघ डायरेक्टच जातात आतमध्ये. वेदांत दोन डायरेक्टच गेलं.
हा मग लाव तू आधी. तुमका मित्रांनो फडक्यामुळे वाटणार नाही तो मातीत, पण तो खरा टोप मातीत असता.
हम्म मित्रांनो मासा बघशाल तर भरपूर आहेत.
मित्रांनो टोप लावलंय, शांतपणे जाऊन हे उभं राहतंय. हे मासं बघा किती आहेत, हे बघा. अंडर वॉटर शॉट भेटलो असतो ना वेदांत, त्यासाठी गोप्रो. माझा फोन वॉटरप्रूफ हा, पण नाही टाकत नाही पाण्यात, भीती वाटता.
कवर घेऊया थांब आपण.
हे बघा मित्रांनो किती मासे जमा झालेत बघा. वेदांत आज माझ्या अंदाजांना भरलो तो टोप अक्को भरणार असं वाटता माका, मासे जमा झाले त्याच्यावर ना. तर बघूया आपल्या किती भेटतात ते. जर जास्तच भेटले आणि चांगली साईज असली ना तर टिफिन विपिन बनवूचो प्लॅन करूया, कळला ना. नाहीतर मग हे बारीक मासं असतं ते काय खाऊक माका मजा येत नाही, तरी पण आम्ही पकडूची मजा घेऊसाठी येत आहो. आमका व्हिडिओ पण भेटता आणि मासे आम्ही कोणाक तरी देऊन टाकता असेच, किंवा वेदान बिदान घेऊन जाता घराक.
म्हणजे दुसऱ्या खावचा पण होता. सध्या माझ्या घरात बंद.
हा बघ मेला किती मासं हे बघ, माझ्या पायाजवळ त्यांचा काय काय समजत नाही हा. माझ्या पायाला किती होते बघ, आई शपथ.
एका पुन्हा घालणार तू होतो ना.
मित्रांनो तिकडे टोप लावला आणि जरा सावळे ती लाव. हे बघा कसं झोपलं आडवत ते दोघ जण. मित्रांनो
हा पहिल्या काळातली शीट महाराजांची,
हा पहिल्या काळातली सीटा छत्रपती शिवाजी महाराज पण असे जंगला बिंगलात ना खय लढाई लढोच्या आधी प्लॅन करायचे असे, एकदम सिक्रेट प्लॅन. काय रे, एकदम सिक्रेट प्लॅन असे.
कोणाक कळक पण नको,
हा आणि डायरेक्ट हल्ला बोल करायचे आणि मारून टाकायचे.
गरिबी कावा
हा तसा कोणाक मारूचो विचारा तुझो,
कोणाक नाही. आता तू सध्या मासे मारूचो विचारा.
होय ना. तर मित्रांनो तुमका दाखवतोय आपण गेल्या टायमा कांडा लावलेली, इकडं लावलेली. काय रे पाणी वाढला असं वाटतं रे माका.
हा आपण तेव्हा मासे पकडून गेल्यानंतर चार दिवस पाऊस नाही पडलो.
अरे आज माका लयच वाटता पाणी या. मित्रांनो गेल्या टायमाक आपण हय कांडा लावलेली ती, ह्या दोन दगडात ना आपण लावला नव्हता, थंय लावूक हवी होती, चुकला त्या. हय लावला होता पण ह्या दगडीत आपल्याक चांगले मासे भेटलेले. मंदारने एक मासो पकडला छोटो या पिशवेत. काय आधी दांडकी वाटतं. होय दांडकी. आता काय करणार त्या बावीस सोडतं की मी याला पडली जा राम दे.
दे.
आता टोपात बारीक बारीक मासं भेटती ना ते बावीत नेऊन सोड, कळला.
भावीत पण मासे वाढतील.
हम्म व्हायता काय आणलं रे हातात, काय होता ऊस.
ऊस
विषया लागणार उरलेलं ऊस आणलं की काय?
होय
मग कर आता, खा, सुरुवात कर, आमका पण दे थोडं थोडं.
खाऊया ना, थांब ना.
आईचं भारी आहेस रे तू. बोल मित्रांनो, यश ऊस सोलता.
तर मित्रांनो हय ह्यो ऊस आणलेलो मी, तो यश सोलता हया.
होय. असा उलटा सुलटा म्हणू नको राणे, परत बोल. मित्रांनो, ऊस आणलेलो होतो मी, यश सोलता, आता खाता बसून टाइमपास काय नाही हा.
मित्रांनो मी ऊस आणलेला आहे, तो यश आता हय सोलता. आता आमका टाइमपास आहे काय नाही, तो आम्ही ऊस खाणार हया आता. तुम्ही पण यावा ऊस खाव.
हम्म.
ऊस साली काढता बघ.
<laughs> तो काय वाटला मित्रांनो, ऊस सोललंय पुरं बघा. आता खाऊन बघते कसं हा, गोड हा की काय हा. मस्त. मित्रांनो, तुळशा लग्नात ज्या ऊसाचा प्यार लागता ना, त्या हाणूसाठी आम्ही हैना ब्राह्मणवाडीत आमच्या पावसकरवाडी गेला होता. पाच किलोमीटर लांब ऊस आणला भाव. मस्त, एक नंबर गोडा भारी.
दोन
दाखव. आई शपथ वेदांत ह्यो बरा करता काय त्या दोन धरला बारक दांडकीची पोरात वाटता. होय, आय तुझा भारी अरे.
तो रश्याची सोय करता.
आम्ही आपले बसून, होय आम्ही बसून बसून आपले बोलताव काय नाही काय आव. ये ना आपली तिकडनं मस्तपैकी मगाचा याक पडला. आता व्हायता काय कर माहिती आहे, बावीस सोड.
त्याच्या अगोदर याक आणलेला पण पडला.
हा
त्याच्या अगोदर पण याक पकडलेला टोप लावताना
त्या माझ्या समोर पडला तोप लावताना तिकडं. याचा बरा एका ए आपण लहानपणी माहिती आहे ना तुका, ती वडणी घेऊन जायचा.
या पण पडला. हा पीठ टाका आणि इकडनं वडणी फिरवून मासं काढा.
हा एक एकदा वडणी अशी किनाऱ्याक आणली ना की नाही म्हणलं तरी पासा पासा मिळायचं. आणि तेव्हा लहानपणी लय मजा यायची नाही.
तेव्हा मासं पण भरपूर होत.
हम्म. तवा आमका व्हाळाक कोण घेऊन जायचा नाही, आवशी मारायचो, यायचा नाही व्हाळात. तरी पण आम्ही गपचूप गपचूप लपत छपत खैना खैना जायचा. काय रे वा- वेदांत, मी, अनिकेत, मंदार तो लहान होतो.
म्हणजे तेव्हा व्हाळाक जाऊक देत नव्हतं, घरात बसवून ठेवायचं. आता घरात बसतात ती पिटाळू बघतात बाहेर.
होय.
बाहेर जावा, घरातच काय
आई शपथ, भारी दिवसच भारी होते रे ते, लय मजा यायची. रविवारचो आमचो धंदो असतो काय रे.
घेवा आणि चला माशांका.
चला माशांका रविवारचो ध-
काढू तर तेव्हा काढू घेवा, घरी घेवा, चला माशांका.
उन्हाळ्याचा आमका ह्या वडणी आणि साडी घेऊन जायचा आणि पीठ घेऊन जायचा. पावसाळ्याचं करे
कोंडा उपसा या उपसा.
एकदा ना वेदांत हा सोडत दे, सोड सोड.
कशा धरतस मला नको धरू, जाऊन धर, नको धरू. ए एकदा तुका माहिती आहे हय ना पाटी एक ना डबका होता आणि त्याच्यात हैर होतो आणि मी आणि अनिकेत ना दोघ जण दुपारी इला होता हैर पकडूसाठी. आई शपथ, अरे बा उपसूक सुरुवात केला आम्ही. डबका रे मे महिन्यात बारकासा डबका होता, आमका काय माहिती झरो हा खाली तो. आम्ही उपसता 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 एक दीड तास झालो, अर्धा डबका केला. हा नंतर अनिकेत म्हणू लागलो हैर काय बाहेर येत नाही हा, काय करूया. आम्ही आपले उपसता उपसता उपसताव आणि थोडा वेळ थांबलाव, बसलाव, म्हटला कंटाळा येलो हा जरा थांब, हैर काय बाहेर येत नाही हा, बघूया एक जोर मारूया. आणि आम्ही आपलं पाणी पिवसाठी वर इलाव बसलाव आणि पाच मिनिटां खाली गेलाव, बघता तो होता तेवढा डबका झालेला. आय शपथ, परत उपसलाव, हैराण झाला. मग शेवटी कायच नाही, मग गप कळशी बिशी काय ना काय ते घमेला बिमेला घेतला घराक. हैर हैर म्हणून इला होता.
कचको झालो.
मग मेल्या फसवला आणि जाम माशानी ते आमका होतोच नाही त्याच्यात हैर. आणि झऱ्याचा पाणी रे, झऱ्या बिऱ्यात जाऊन राहिलो असलो तर आमका कशा भेटता. चल बघूया टोप काढूया, चल कोयता घे वरचा.
हा
मित्रांनो खाली आम्ही जवळजवळ पंधरा मिनटं बसला होता आणि तेव्हा तर जमलाच होता. आणि ह्या बघा आता सगळा ह्या काळा दिसताना सगळे मासेच. तर आता पंधरा मिनटं झाली आहेत, बहुतेक माझ्या अंदाजान गेले असतील मासे. बघूया आता किती गेले आहेत ते. आमचो काढूचो विचार हा. वेदान काढ बघूया. तर मी लावलंय, आता वेदान काढूक जाता.
सगळं हलवलं,
हळू हलवला आणि कुर्ली पळाली ना.
बारकासा पोर होता.
वेदान आधी काय कर माहिती या, तो ह्या कर होलार हात ठेवून बघ किती गेले आहेत ते मासं.
हा
सगळं तसं म्हणू गेले तर पळालं. रेव बाजूक कर तो होलावर थोडं रेव इलो वाटता. हत ना, हत ते हत ते माका पण माहिती या. चल काढ, काय भेटती ते भेटती. चल तसे गेले असती बहुतेक मासे, मॉप गेले असती भरपूर. खायता बाय हलता मेला सगळा. काढ पुरा पाणी. तू गेल्याबरोबर किती पळालं बघ, ते परत जमा पण झालं परत तेवढंच. कुर्ली मरून तुझी ये वर ये, मासं भेटलं ती कुर्ली शोधताय वा.
होय.
तुला पोर
हे कुर्लेंका इलाव की ह्यो शोधता मास, माशांका इलाव की कुर्ल्यो शोधता, काय म्हणायचं आहे का आता?
आता तुझं बघ भेटलं, भारीच भेटलं.
भारीच भेटलेत ना. हे बघा मित्रांनो कसा फडफडता वातावरण आहे बघा, भरलं होतं रे.
मग
हे बघ
तो
तरी पुरो टोप नाही हा, पण अक्को टो म्हणजे अर्धो टोपा. आपल्या कामाचं तेवढं मासं घेऊया, बाकीचं मासं बावी सोडून द्या. काय रे बारकी बारकी पोरा.
हम्म
तर मित्रांनो हे बघा कसलं हलतं आणि वर येतात. हे बघा
मंदार पे होते ह्याच्यात काय बोल.
माझ्या अंदाजान वेदान त्या दिवशी सारखा सगळा होणार आहे, इकडचा तिकडं तिकडचा इकडं सगळं मासं बाहेर पडणार आहे.
बघ आईलो आणखी बघ एवढी या.
दाखव बघूया. म्हणजे मित्रांनो हे बघा दांडकी सनसनीत भेटली. अरे हे बघ एवढी बारीली. मित्रांनो दांडकी बघा सनसनीत भेटली आहे.
ह्याच्यात तीन मासं.
असं
तर मित्रांनो यश आहे टोप सोडता. तर बघूयात एका झटक्यात सगळं उडतील.
आता सगळं बाहेर येते बघा. थांबा थांबा,
एक दोन तीन.
हे बघा तरी बरं भेटलं.
बघा कसलं भेटलं ते एकदम लखलखीत दिसत. तर
शिंगटी बिंगटी आतायची बनतार काहीतरी हा खाली. हे बघा मित्रांनो खवळ्याचं पर. ह्या काय रे मानवर कोणी काढला
बघा कसले फडफडतात.
ना? ह्यो ढेकळो वाटतं, ढेकळो वाटतं. हे बघ केवढो बघ. मित्रांनो झाली आता फिशिंग करून, तुम्ही बघला असाल टोपात बऱ्यापैकी मस्तपैकी मासे गेलेले आहेत आणि मोठे पण आहेत लहान पण आहेत. तर मित्रांनो आम्ही सेपरेट सेपरेट केला मासे आव, मोठे मोठे मासे बाजू काढला आणि छोटे छोटे मासे बाजू काढला. छोटे छोटे मासे आहेत ते आम्ही विहिरीत सोडणार आहोत. तर तो पण तुमका व्हिडिओ आम्ही दा टाकीनच यूट्यूबवर. तर आम्ही एकतर ह्यो व्हिडिओ मर्ज करू आणि नाहीतर तो सेपरेट टाकू, असं काहीतरी करू. तर मित्रांनो तुमका व्हिडिओ कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल का सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ल भेटूया लवकर नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मित्रांनो आम्ही इलाव आता बावडीवर, तर तुमका दाखवतोय आपले मासे आणि बावडी पण दाखवतोय. हे मित्रांनो हे बघा मासे एवढे बारीक बारीक सगळे से बाजूक काढला आणि मोठे मोठे घेतला आम्ही.
चांगलं आहे का? आता कर व्हिडिओ कसं मर्डर करता का
तर हे बारीक बारीक मासे सगळे जिवंत आहेत. उघडा रे बावडी. मित्रांनो ही आमची बावडी आहे, पाणी लय हा. हे बघा माका मेल्या मोबाईल ह्या पण आणले नाही, सेल्फी स्टिक पण आणले नाही. माका असं बावडीर धरूक भीती वाटता, कारण बावडीत मी उडी जरी मारले तरी तळापर्यंत जाऊक माका होणार नाही, किती पण पेवक चांगला येत असला तरी पण, कारण पाणी जरा जास्त जा. चले सोड चल.
तू
हम्म होतो नको, थांब थांब, तसा नको घेऊ, तसा नको, सोड सोड, तसा नको घेऊ. मित्रांनो एवढं आपलं मासं होतं तर टाकते खाली.
ना खुवागिरी करताय रे.
हे बघा गेलं एक राहिलो गेलो. मित्रांनो सगळं मासा गेलं. आणि आता जरा मळबट हा, दुपारसारखा ऊन नाही आहे, त्याच्यामुळं तळातला काय तुमका दिसोचाच नाही, सगळा काळा काळात दिसत. सगळे मासे गेले तरी नाही म्हणलं तरी पन्नास एक मासे होते काय रे. ते आपल्या उद्या दिसतील, उद्या येऊया. चला बंद करा. आता बावीत मॉप मासे दिसतील काय रे वेदांत पहिल्यापेक्षा. आम्ही थोडे थोडे असे मासे आणून बावीत टाकतो.
धर रे
बावीत टाकलं की तेवढी बावडी पण स्वच्छ ठेवतात पाणी ते.
पानाची बाजू कळून.
चला बंद करा सावकाश.